बांदा येथील क्रिएटिव्ह सखी महिला ग्रुपच्या वतीने विवाहित महिलांसाठी यंदा विशेष कार्यक्रम आविष्कार तारकांचा 13 जानेवारीला येथील विठ्ठल रखुमाई सभागृहात सायंकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आला आहे. यंदा या मंडळाचे हे 10वे वर्ष असून यंदा सर्व महिलांना सहभाग घेता यावा यासाठी विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती क्रिएटिव्ह सखी ग्रुपच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत सौ रुपाली शिरसाडे यांनी दिली. यावेळी क्रिएटिव्ह सखी ग्रुपच्या अध्यक्षा सौ अंकिता स्वार, सौ रिया वाळके, सौ वंदना पावसकर, सौ मृणाल तोरसकर, सौ सोनाली राणे, अमिता स्वार, श्रुती शिरोडकर, सावली कामत, स्नेहा पावसकर, उज्ज्वला महाजन, श्रुती वळंजू आदी उपस्थित होते. यावेळी यंदा ही स्पर्धा खुली असून कोणी या स्पर्धेत सहभागी होऊ शकते. तसेच काही महिलांना नृत्याची आवड असल्याने यासाठी 40 वर्षावरील महिलांसाठी ग्रुप डान्स स्पर्धाही आयोजित करण्यात आली आहे. तसेच मॉम अँड चाइल्ड या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
निमित्ताने मध्ये कोरोनाच्या काळापासून थांबलेला आपला जो आविष्कार तारकांचा हा कार्यक्रम होता तो आपण पुन्हा घेऊन येत आहोत. आणि आविष्कार तारकांचा या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत फक्त विवाहित महिलांसाठी सौंदर्य स्पर्धा असा आपल्या कार्यक्रमाचा फॉर्मॅट होता आणि त्याच्यामध्ये हौशी आमच्या ज्या सगळ्या भगिनी होत्या त्या नृत्य, नाट्य, गायनाचे कार्यक्रम असं पद्धतीचा आपला कार्यक्रम. पण यावर्षी आपण एकंदर सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा बदललेली आहे. 10 वर्ष पूर्ण होत आहेत, त्या निमित्ताने हा कार्यक्रम आणखी मोठ्या पद्धतीनं साजरा केला जावा यासाठी हा कार्यक्रम पूर्णपणे खुला केला जातो. जो फक्त सिंधुदुर्ग जिल्हा आणि लगतचं गोवा राज्य असा मर्यादित होता तो यावेळेस आपण सगळ्या राज्यांसाठी खुला करतोय. तसंच यावेळेस ग्रुप डान्सची स्पर्धा केली जाते, त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस हे 3,000चं आहे. तसंच सौभाग्य सुंदरी ही स्पर्धा होती, तर त्या सौभाग्य सुंदरी स्पर्धेचं नावसुद्धा आपण बदलतोय आणि भाग घेण्याच्या आपल्या मर्यादासुद्धा आपण ओपन करतोय. तर कोणतीही महिला याच्यामध्ये भाग घेऊ शकते. जर ती विवाहित असेल तर तिला वयाची अट नाही, जर ती विवाहित नसेल तर तिला वयाच्या 30 वर्षानंतर या स्पर्धेमध्ये भाग घेतला जाऊ शकतो. जिचा पती हयात नाहीत अशा सुद्धा आमच्या सख्या किंवा जिचा डिवोर्स झालेला आहे अशा सुद्धा आमच्या मैत्रिणी या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात. याचं बक्षीस 10,000 रुपये पहिलं बक्षीस आहे. तसंच यावर्षी आपण स्त्री म्हटले की तिच्या मातृत्वाचा गुण आपण बाजूला ठेवूच शकत नाही. म्हणजे तिला तिच्या पोटी जरी मूल जन्माला नाही आलं तरी तिच्यामध्ये उपजतच मातृत्वाचे जे आपल्या उमाळे येत असतात, तर त्याला अनुषंगाने त्या कन्सेप्टला धरून आपण मॉम अँड चाइल्ड ही सुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेली आहे. त्याला स्पर्धेचं नाव दिलंय, पण कुठल्याही स्त्रीला आपलं मूल सगळ्यात जास्त प्राऊड तिला वाटत असतो, अभिमानाची गोष्ट असते तिच्यासाठी. तर ती आणि तिचं मूल यांचं सादरीकरण स्टेजवरती म्हणजे तिच्या चेहऱ्यावरती तो आनंद असेल की तिचं मूल तिच्यासोबत आहे, तर तो आनंदसुद्धा सगळ्यांसोबत तिला शेअर करता यावा म्हणून मॉम अँड चाइल्ड अशी एक नवीन स्पर्धा आपण घेऊन येत आहोत. आणि त्यासोबतच आणखीन आमच्या मंडळाच्या सगळ्यांच्या कराओके किंवा नृत्य, नाट्य, वेशभूषा वगैरे या सगळ्याच्या सादरीकरणाला सुद्धा आपल्याकडं अंतर्भूत असणारच आहे. तर 10 वर्षाच्या निमित्ताने आपण नवीन ढंगात, नवीन स्वरूपात हा क्रिएटिव्ह सखी ग्रुपचा आविष्कार तारकांचा हा कार्यक्रम 13 जानेवारी रोजी शनिवारी संध्याकाळी 7 वाजता. या कार्यक्रमासाठी आपल्या बांदा गावची जी नवीन अभिनेत्री आहे मयुरी कल्याणकर, वैष्णवी कल्याणकर, तिचं टीव्हीवरती नाव मयुरी आहे, सगळ्यांना ती मयुरी म्हणूनच माहिती झालेली आहे. तू चाल पुढे या मालिकेमध्ये ती भूमिका करते, तर ती सुद्धा आपल्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहे.
या अनुषंगाने तुम्ही काय आवाहन कराल की कारण तुम्ही ज्यावेळी सुरुवात केला आविष्कार तारकांचा त्यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद पहिल्या वर्षी मिळाला, दुसऱ्या वर्षी मिळाला, म्हणजे सतत यावर्षी एक वेगळ्या पद्धतीची मॉम्स अँड चाइल्डची स्पर्धा घेत आहे, त्या संदर्भात काय आवाहन कराल?
नक्कीच सगळ्या मैत्रिणींनी या जास्तीत जास्त स्पर्धेमध्ये भाग घ्यावा, ज्यांना शक्य आहे त्यांनी ग्रुप डान्समध्ये भाग घ्यावा. ग्रुप डान्ससाठी आपले नियम आहेत की कमीत कमी 4 स्पर्धक त्याच्यामध्ये असावे, 3 मिनिटाचं गाणं असावं, नृत्याच्या कोणत्याही प्रकारावरती तुम्ही तुमचा डान्स बसवू शकता. ग्रुप डान्ससाठी 3000चं बक्षीस आहे पहिलं, त्याच्यानंतर सुद्धा दुसरं आणि तिसरी अशीच बक्षिसं आहेत. जास्तीत जास्त महिलांनी आमच्या या क्रिएटिव्ह सखीमध्ये आपला आविष्कार सादर करावा आणि जास्तीत जास्त महिलांनी हा कार्यक्रम बघायला सुद्धा यावं, जेणेकरून एकमेकांबरोबर आपण आपला आनंद शेअर करू शकू. जास्तीत जास्त प्रतिसाद लोकांनी आमच्या या क्रिएटिव्ह सखी ग्रुपच्या आविष्कार तारकांचा या कार्यक्रमाला द्यावा.